महाराष्ट्रातील आठ लोकसभा मतदारसंघ असे आहेत ज्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गट आणि भाजप हे दोन्ही पक्ष आपापसात भिडले. राष्ट्रवादी पक्ष फोडल्याचा ठपका बसलेल्या भाजपचा sharad pawar बदला घेणार का? कोणते आहेत ते मतदारसंघ? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. महाराष्ट्रात शिवसेना फुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील फुटला. त्याचे दोन गट झाले, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट. पुढं कोर्ट कचेऱ्या झाल्या, निकाल लागला आणि अजितदादांच्या नेतृत्वाखालील पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि घड्याळ हे चिन्हही मिळालं. शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाला तुतारी हे चिन्ह मिळालं. राष्ट्रवादी फुटीनंतरची ही पहिलीच सार्वत्रिक निवडणूक. राष्ट्रवादी पक्ष फोडल्याचा ठपका भाजपवर बसला. अखेर लोकसभा निवडणूक लागली. भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात आठ लढती झाल्या. कोणते आहेत ते आठ मतदारसंघ, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Nagar निलेश लंके, राष्ट्रवादी शरद पवार गट वर्सेस सुजय विखे भाजप. Beed बजरंग सोनवणे, राष्ट्रवादी शरद पवार गट वर्सेस पंकजा मुंडे भाजप. Satara शशिकांत शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार गट वर्सेस उदयनराजे भोसले भाजप. Madha धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गट वर्सेस रणजित सिंह नाईक निंबाळकर भाजप. Raver श्रीराम पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गट वर्सेस रक्षा खडसे भाजप. Wardha अमर काळे, राष्ट्रवादी शरद पवार गट वर्सेस रामदास तडस भाजप. Dindori भास्करराव भगरे, राष्ट्रवादी शरद पवार गट वर्सेस भारती पवार भाजप. आणि Bhiwandi सुरेश म्हात्रे, राष्ट्रवादी शरद पवार गट वर्सेस कपिल पाटील भाजप. एकूणच काय तर एकेकाळी एकसंध असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला आणि पक्षाची ताकद दोन गटात विभागली गेली. पण sharad pawar साहेबांनी न डगमगता पक्षाला तुतारी चिन्हाच्या माध्यमातून नवी ओळख मिळवून दिली आणि लोकसभेच्या दहा जागा देखील लढून दाखवल्या. ज्या भाजपनं पक्ष फोडला त्या पक्षाच्या उमेदवारांना पाडून साहेब आपला बदला पूर्ण करणार का? भाजपला या आठ मतदारसंघांत फटका बसणार का? याचं उत्तर येत्या चार जून रोजी नक्की मिळणार. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.